अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमची सगळी चांगली इच्छा पूर्ण करू अशी आपल्या गुरुचरणी वंदन करू. आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायला वेळ भेटत नसेल किंवा सेवा करायला जमत नसेल तर आपल्याला ही सेवा जर केली, फक्त पाच मिनिटाची सेवा केली तर आपल्याला स्वामी महाराजांचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमच्या ज्या अशक्य गोष्टी आहेत ते तुमच्याकडनं होऊन जाईल. आणि बघा, तुम्ही जे कल्पनासुद्धा केली नसाल किंवा तुमच्या वाटलंसुद्धा नसेल की हे काम आपल्या आपल्याकडनं होईल किंवा आपलं हे काम होईल, कोणत्याही संकटात, कोणत्याही अडचणीत, कोणत्याही कार्यामध्ये तुम्हाला अपयश येत असेल तर तुम्ही वेळ न देता, स्वा देवासमोर न बसता तुम्ही काम करत आहात, तुम्ही ड्रायव्हिंग करत आहात, तुम्ही स्वयंपाक करत आहात किंवा तुम्ही जॉबवर जात आता जात आहात किंवा तुम्ही स्त्री पुरुष हे कोणीही सेवा कर केलं तरी पण चालेल. फक्त मनामध्ये स्मरण करायचं आहे. आपल्याला जेव्हा जेव्हा आपल्याला आठवण येईल, स्वामींची आठवण येईल, आपण संकटात असो तेव्हा तेव्हा स्वामींची आठवण येईल तर आपल्याला नामस्मरण करायचं आहे. काय करायचं आहे? काम सोडायचं नाही. काम करत करतच आपल्याला नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं मोठ्यानं सुद्धा बोलायचं नाही. आपल्या मनातल्या मनात सुद्धा जरी आपण श्री स्वामी महाराजांचं स्मरण केले तरीही बघा तुमच्या जीवनातले जे काही पाप आहे, जे काही गलत कर्म आहे, जे काही तुमच्या दोष आहेत ते हळूहळू हळू स्वामी महाराजांच्या कृपेने ते नष्ट होतात. तर बघा, तुम्ही कुठेही आहात आणि अजिबात विचार करायचा नाही आता मी कुठं आहे तर मी स्मरण करू का नको, मी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये आहे, मी स्मरण करू का नको, मी आता ऑफिसमध्ये आहे, माझ्या बॉस समोर बसलेला आहे, समोर स्मरण करू का नको. हे आपल्या मनात आपण काय करतो, कुणाला काय कळतं. तर हे हर एक श्वासामध्ये, हर एक क्षणामध्ये, हर एक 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 श्वासामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आवाज न काढता मनातल्या मनात स्मरण करत राहायचं आहे. दोन चार वेळा नाम घेऊन विसरलात तर मग अजून लगेच आठवण आली तर अजून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अजून पुन्हा सुरू करायची आहे. पुन्हा जेव्हा आठवण येईल तेव्हा पुन्हा नामस्मरण सुरू करायचं आहे. बघा, असे असंख्य महत्त्व महत्त्वाची नाही तर नाम घेणे महत्त्वाचे आहे. संख्या महत्त्वाची नाही पण नाम घेणे महत्त्वाचे आहे. आपण किती संख्या मोजत असतो पण ते नाही केलं तरी पण चालेल, पण नाम घेणं महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो बघा, थेंबे थेंबे तळे साचे, आपण म्हणतो, हे आपली कहाणीच आहे. एक एक नामानं आपलं हळूहळू हळू संख्या वाढत जाते आणि गरज पडेल तेव्हा हेच नाम तुमच्या उपयोगाला येईल. अगदी मागणी न करता देखील तुमच्या मदतीला धा येईल आणि तुमची मदत होईल. किंवा बघा, हे कोणी तर कोणी तुमच्या संकटामध्ये हे जे काही तुम्ही पुण्याचं हे तुम्ही साठवून ठेवलेलं आहे, स्वामी महाराज तुमच्या संकटामध्ये, तुमच्या अडचणी अडथळ्यामध्ये, तुमच्या स दुःखामध्ये, तुमच्या डि डिप्रेशन आहात तेव्हा कुणीतरी कुणी तुम्हाला असे स्वामी महाराज पाठवून देतील आणि स्वामी महाराज स्वतःच्या रूपामध्ये येऊन तुमचं कार्य पूर्ण करून जाईल हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तर सुरुवातीचे पाच ते दहा वेळी वेळा जरी तुम्ही नामस्मरण झाले तरी हरकत नाही. निराश होऊ नका, उलट आनंद माना की काही नाही त्यापेक्षा दहा वेळा तरी नाम घेणे हे आपल्याकडनं झाले आहे. आणि हे तुम्हीच करत जावा, करत जावा, करत जावा. फक्त नामस्मरण करा, मनामध्ये भाव ठेवा आणि श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत आपल्याला दिवस क घालवायचा आहे, काम करायचं आहे. स्वामीची मूर्ती डोळ्यासमोर आणायची आहे. बघा, तुमच्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत आहे, घरामध्ये मुलांचं आणि वडिलांचं जमत नसेल, आपल्या मनासारखं घर होत नसेल किंवा आपलं गाडी होत नसेल, काही कोणत्याही अडथळे येत आहे, स्वामींना सांगा. आणि तुम्हाला आता करायची सेवा तर करायची खूप इच्छा आहे, पण काही कारणाने आपल्याला जमत नाही, घरामध्ये बसणं वेळ भेटत नाही, काम तर करणं जरुरीचंच आहे. अशा वेळेस जे नोकरी करणाऱ्या लोकांसाठी जे वेळ भेटत नाही, अशा स्त्रियांसाठी व पुरुषांसाठी ही अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. स्वामी महाराजांची अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी महाराज तुमच्या जीवनातलं सोनं करून टाकल, ह्याच्यामध्ये कोणतीही सं कोणताही संशय नाही. तर तुम्ही स हे नामस्मरण करायला सुरुवात करा. तुमच्या जीवनात काय घडतं, फक्त एक तुम्ही आठ दिवस, पंधरा दिवस, एक महिना असे जर तुम्ही आपण कसे आपण ह्या संसारिक कामामध्ये नामस्मरण करतो आणि लगेच पाच मिनटं झालं का ते विसरून जातं. ती माया आहे ना भूल पाडती आपल्याला, ते चोवीस तास आठवण ठेवून देत नाही. म्हणून आपल्याला ज्यावेळेस आठवण आली लगेच नामस्मरण करायचं, ज्यावेळेस आठवण आली तेव्हा सुरू करायचं. असे मनातल्या मनात तुम्ही स्मरण करा आणि तुम्हाला किती आनंद येईल, किती तुमच्या जीवनातलं संकटे नाहीसे होईल. प्रत्येक संकटातून तुम्हाला आता संकट होणार आहे आधीच प्रचिती येईल, मग तुम्हाला तेव्हा कळेल, अरे स्वामींनी आपल्याला वाचवलं, स्वामींनी आपल्याला ह्या संकटातून वाचवण्यासाठी आपल्याला काही ना काही मार्ग दाखवले. तर हे लाखो करोडो लोकांना अनुभव आलेला आहे. तर तुम्ही पण तुमच्या जीवनाचं सोनं करा आणि नामस्मरण जरूर करा. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट लिहायला विसरू नका आणि सबस्क्राईब जरूर करा. म्हणजे जे मी माहिती सांगेल ती सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझी ह्याला काही पैसे आपल्याला लागणार नाहीत आणि सबस्क्राईब हे एकदाच करायचं असतं आणि बेल आयकनचं बटन दाबून ऑलवर किला क्लिक करायचं आहे. म्हणजे सगळ्यांच्या अगोदर जो मी व्हिडिओ टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.